नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वरा डेअरी फार्म मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या फार्मावरती पहिल्या वेतापासून तिसऱ्या वेतापर्यंत आपल्या फार्मवरती आपल्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. कमीत कमी वीस प्लस पासून तीस प्लस पर्यंत गाय आहेत आपल्याकडे. आणि अं, किमतीच्या हिशोबाने म्हणलं तर कमीत कमी नव्वद हजारापासून आपल्याकडं एकतीस पर्यंत गाय आहे. बरं.
किती वेळा आहे गायची?
ही दुसऱ्यांदा आहे. अच्छा.
दाते कशी?
दाताला सहा दात.
किंमत कसं टाकायची त्या?
किंमत गायची द्या एक लाख तीस हजार. ह्या गायची एक लाख पंचवीस हजार.
द्यायचे कितीला शेतकरी मित्रांना?
एक पंधरा पर्यंत देऊ. अच्छा.
कच्ची आहे का थोडी?
कच्ची आहे, दहा पंधरा दिवसांनी. गाय मोठ्या मापाची बी आहे आणि दूध क्षमता काय नाही म्हणलं तर गायची अठ्ठावीस ते तीस लिटर आहे. गायची किंमत सांगायला एक पंचवीस आहे, एक दहा पर्यंत देऊ. हे पण गाय सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध आहे गायला. ह्याची बी किंमत सांगायला एकवीस आहे, गाय एक पंधरा पर्यंत देऊ. अच्छा. ही जी एक पंचवीस आहे सांगायला, एक पंधराला द्यायची. दूध कॅपॅसिटी सत्तावीस अठ्ठावीस लिटर आहे. अच्छा. हट. पंचवीस सव्वीस लिटर दूध आहे गायला आहे आपण सांगायला एक पंधरा, एक पाच पर्यंत द्यायची.
किती वेळ आहे गाय?
गाय दुसऱ्या वेताला आहे. हे पण दुसऱ्या वेताला आहे. पंधरा दिवस कच्च आहे. सांगायला ह्याचे एक पंधरा, पंचवीस सव्वीस लिटर दूध आहे.
किती पिळलेली गाय?
एक पाच पर्यंत द्यायची.
किती पिळलेली गाय?
पहिल्या वेताला ही चोवीस लिटर पिळलेली. ही दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला चोवीस लिटर पिळलेले. या वेताला काय नाही म्हणलं तर पंचवीस सव्वीस लिटर पिळल. सांगायला एक दहा, पंच्याण्णव हजार पर्यंत द्यायची. अच्छा. हे पहिला होय. सांगायला ह्याची एक पंधरा, द्यायची एक पाच पर्यंत.